PF अकाउंटची KYC करण्यासाठी सर्च बारमध्ये EPFO असे टाईप करायचे आहे. त्यानंतर एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनवर क्लिक करायचे आहे.
KYC अपडेशनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह UANवर क्लिक करायचे आहे. कर्मचाऱ्याने त्याचा PF number या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. आधारवर जे नाव असेल ते या ठिकाणी टाकायचे आहे. जन्मतारीख टाकायची आहे. आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकून कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर सहमतीच्या बॉक्सवर क्लिक करून गेट ऑथोरायझेशन पिनवर क्लिक करायचे आहे. आता तुमच्या मोबाईलवरती एक OTP आलेला असणार आहे, तो या ठिकाणी टाकून Validate OTP and activate UAN या बटनावर क्लिक करायचे आहे. आता तुमचा UAN successfully activate झालेला असून तुमच्या मोबाईलवरती एक पासवर्ड आलेला तुम्हाला दिसणार आहे. यानंतर आपल्याला नवीन पासवर्ड तयार करण्यासाठी फॉरगेट पासवर्डवर क्लिक करायचे आहे. पुन्हा या ठिकाणी PF number टाकायचा आहे.
या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि सबमिट करायचे आहे. पुन्हा या ठिकाणी आधारवर जे नाव असेल ते टाकायचे आहे. डेट ऑफ बर्थ, आधारवर जी जन्मतारीख असेल ती टाकायची आहे. या ठिकाणी मेल फिमेल जे काही असेल त्यावर क्लिक करून व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आहे. आधार नंबर टाकून सहमतीच्या बॉक्सवर क्लिक करून व्हेरीफाय म्हणायचे आहे. या ठिकाणी आधारला जो मोबाईल नंबर लिंक केला असेल तो टाकायचा आहे. गेट OTPवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी कॅप्चा कोड आणि मोबाईलवर आलेला OTP टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्डवर क्लिक करून सबमिट म्हणायचे आहे. आता या ठिकाणी तुमच्या PF अकाउंटचा नवीन पासवर्ड तयार झालेला असेल. KYC अपडेशनमध्ये लॉग इन करायचे आहे. आता पुन्हा या ठिकाणी तुम्हाला PF number टाकायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून साइन इन करायचे आहे. आता तुमच्या मोबाईलवर एक OTP आलेला असेल, तो टाकून कॅप्चा कोड टाकून सबमिट करायचे आहे. आता या ठिकाणी तुम्हाला KYC करण्यासाठी पेज ओपन झालेले दिसत आहे. तुम्हाला या ठिकाणी मॅनेज या मेनूवर जाऊन KYC बटनवर क्लिक करायचे आहे. आता या ठिकाणी तुमच्या PF अकाउंटची KYC झालेली नाही असे दिसत आहे. आता तुम्हाला बँक या बटनावरती क्लिक करून bank account number, IFSC code टाकायचा आहे आणि सेव्ह म्हणायचे आहे आणि मोबाईलवर आलेला OTP टाकून सबमिट म्हणायचे आहे.
आता आपल्याला या ठिकाणी KYC पेंडिंगमध्ये बँकेची माहिती दिसत आहे. आता या ठिकाणी पॅनवर क्लिक करून पॅन नंबर टाकायचा आहे आणि सहमतीच्या बॉक्सवर क्लिक करून सेव्ह म्हणायचे आहे. आता तुम्हाला बँकेची आणि पॅन नंबरची माहिती या ठिकाणी दिसत आहे. आता एम्प्लॉयरकडून तुमच्या KYCचे ई साईन केले जाणार आहे. त्यानंतर तुमच्या KYC approved होतील.